नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 20 जुलै 2024 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील स्पेशल शेतकऱ्यांचा जो बैल बाजार आहे तो दाखवणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्हाला नेहमीच जो शेतकऱ्यांचा बैल बाजार असतो हा जास्त करून तुम्हाला लाईव्हमध्ये बघायला भेटतो. कारण की मित्रांनो, लाईव्हमध्ये दाखवण्याचा उद्देश एकच आहे की समजा जेणेकरून तुम्हाला जर एखादी जोडी आवडली तर ती लगेच तुम्हाला खरेदी करता यावी. हाच व्हिडिओ मी ऑफलाईन जर शूट केला, मग नंतर दुपारनंतर टाकेल किंवा संध्याकाळनंतर टाकेल. एखाद्या वेळेस ती जोडी त्यावेळेस विक्री होऊन जात असते. म्हणून तुम्ही काय करू शकता, आता जी जोडी तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवेल ती जोड त्या माणसाकडनं मी मोबाईल नंबर घेईल. तुम्ही तो मोबाईल नंबर नोट करून घ्यायचा, म्हणजे लिहून घ्यायचा, किंवा मग समजा चालतीवरती लिहिता आला नसेल तर व्हिडिओ मागे स्किप करा, मग मोबाईल नंबर लिहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला मोबाईल नंबर हा चांगला सापडेल. आणि जो समजा कोणी चालू जॉईन होत असेल तर त्यांनी लगेच मागे स्किप करून व्हिडिओ पूर्ण पहिल्यापासून बघायचा. तर चला, आता मी शेतकऱ्यांच्या त्याच्यामध्ये भरपूर जण जॉईन झाले. चालूच फिरोज शेख हाय भाऊ, गजानन सपकाळ हाय, निखिल पाटील हाय, बकरी बाजार दावा दादा. फिरोज दादा जो मागच्या वेळेस बकरी बाजार मी दाखवला आहे मागच्या बाजारात, पण या बाजारात मी लवकर आलो म्हणून मी अगोदर गाय बाजार शूट केलेला आहे, त्याच्यानंतर बकरी बाजार शूट कर आपलं सॉरी बैल बाजार. नमस्कार भाऊ आदिनाथ. ओके, आता मित्रांनो कुठून कुठून पाहता हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला लक्षात येईल की तुम्ही कुठून कुठून बाजार पाहता चाळीसगाव. तर चला मग आता बाजारात सुरुवात करू, व्हिडिओ संपूर्ण बघा. आता मी अगोदर सुरुवात करतो शेतकऱ्याकडूनच. या बाजारात देखील व्यापारी भरपूर असतात, पण एक शेतकऱ्याकडनं सुरुवात करतो. समजेल कोण शेतकरी. आता ही जोड ठीक आहे, जोड तर शेतकऱ्याचीच आहे, बाकी व्यापारी असेल नसेल तर आयडिया नाही. चला बघू मित्रांनो, ही जोड हल्लीकर जोड आहे. हल्ली नाही म्हणता येईल, ही कुठली बरीच जोड म्हणतात त्याला, देव काहीतरी असतं ना. कुठल्या जातीचे?
हे कोकणी कोकणी भांडे, कोकणी भांडे.
कोकणी, कोकणी भांडे. अच्छा, काय किंमत?
कोकणात. हा, त्यांचे 85,000
काय किंमत? अच्छा,
सांगायचे.
सांगायचे 95, 85 सांगायचे.
हा, पण नाही, 85 85 सांगायचे.
दाताला औषध करदाते का?
करतात. हा, कामाची फुल गॅरंटी.
कामाची बोली फुल गॅरंटी. तुम्ही कुठले?
आम्ही रेल कन्नड.
कन्नडचे का?
हा हा, व्यापारी.
व्यापारी का औषध? एक जोड आणली काही?
नाही, हा एक नोट तो एक आहे पलीकडचा.
हा योग्य का?
हा, त्याचे सांगते 41,000 रुपये.
याचं काय सांगितलं?
काय म्हणते शेठ? त्यांचं काढू असं.
हा, हे हा लास्ट आमची जोडीदार आहे.
मित्रांनो, हे लासूर स्टेशनचे मोठे व्यापारी आहे.
हा, मोठे व्यापारी आम.
ओके, काही लागली का बाजारात मागणी दादा?
हा, लागले लागले, 65ला मागू राहिले.
किती? 65ला मागताय.
हा, आम्ही 75 सांगितलं, फायनल फायनल फायनल.
75. ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा शेठ.
7507 41 63 05.
7507 41 63 05. तुमचं नाव सांगा.
सावळेराम संताराम साळुंके. सावळेराम साळुंके.
शांताराम साळून. चालेल, धन्यवाद. ओके, शुभम दादा पाहताय तुम्ही पुण्यावरून पाहताय, सिल्लोडवरून गजानन भाऊ पाहताय, मयूर भाऊ काय म्हणताय, तू व्हायरल केला चाळीसगाव बाजार. Thank you भाऊ. यमुना सूर्यवंशी मंगळवारी काय म्हणतात आई मंगळवारी. अमोल पाटील काम चांगलं भाऊ तुमचं, धन्यवाद भाऊ. महेंद्र सोनवणे हाय. अशोक जाधव निजामपूरहून पाहत आहे. निलेश पाटील मी विश्वनाथहून, विश्वनाथ गाव. यमुना सूर्यवंशी धुळे म्हैस बाजार दाखवा. ताई धुळे म्हैस बाजार मागच्या वेळेस असं दाखवला नाही, कारण की या मंगळवारी म्हैसूर वासरांची गाडी होती, शर्यतीसाठी लागणार आहे म्हणून मी ते दाखवले नाही. काय हरकत नाही. बनवट येऊन पाहताय फिरोज शेख. ओके, धुळेहून सागर माळी. मित्रांनो कमेंट नक्की करत चला, म्हणजे कमेंट काय असतं एक मला देखील वाटतं की आपण लाईव्ह एक दुसऱ्याशी बोलतोय हे पाहायला भेटतं.
हा,
दादा कुठले तुम्ही?
सायगाव बघ.
सायगाव बुद्रुक बगडी का?
बगळी बगळी.
अच्छा, काय किंमत सांगितली याची?
35,000.
35 एकाच आहे का? अच्छा मित्रांनो, याची 35,000 रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण झालंय काय?
हा, दात झालाय.
लागली बाजारात काही मागणी?
लागली ना.
कितीची लागली?
31,000.
31ची लागली. काय अपेक्षा आहे आपली?
आपल्या 32 पर्यंत.
32 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
7709 38 72 51 51.
7709 38 72 51. तुमचं नाव?
एकनाथ कारभारी सोनवणे.
एकनाथ कारभारी सोनवणे.
कारभारी सोनवणे.
अशोक जाधव भाऊ छोटे गोरे आहेत का? अशोक दादा छोट्या गोऱ्यांचा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे मी खिल्लारचा, एकदम स्पेशल बाजारातला, तो नक्की बघा. ऑफलाईनमध्ये दुपारनंतर तो व्हिडिओ पडेल, तो देखील बघा. त्याच्यानंतर कर्नाटकहून प्रकाश शिंदे पाहत आहेत. आता तुम्हाला मराठीच कळत असेल, काय हरकत नाही. भाऊ कुठले?
तरगाव.
करगावचे. ये तुमचं वासरू आहे.
हो.
काय किंमत सांगितली?
45,000.
45. दाताला?
दोन दाते.
दोन दाते. टांग्याला चालतंय का शर्यतीचं काय विषय काय?
सांगायला चालतो मग सांगा गाडी बैल.
टांग्याला चालतंय, गाड्या बैल चालतंय का? म्हणजे शेती कामाला चालतं. अच्छा, किंमत 45. लागली बाजारात काही मागणी?
लागली 40 पर्यंत.
40 पर्यंत लागली. मग आपली काय अपेक्षा आहे फायनल?
आपलं 42 43 पर्यंत.
42 43. मोबाईल नंबर सांगा दादा.
89 99 35 95 07 6.
89 99 35 95 06. तुमचं नाव?
योगेश चव्हाण.
योगेश चव्हाण. मार्केट गरीब आहे, गरीब आहे.
गरीब आहे.
ये कोणाची इकडचे? भाऊ नमस्कार. तुम्ही नेहमीच आपल्याला भेटत असता, बबलू भाऊ यांच्याकडे वास्त्र घ्यायला येतात. मित्रांनो हे कंटिन्यू बाजारामध्ये असतात. हे दोन आणले तुम्ही.
हां.
बैल.
बैल आणलाय. हे वासरू कोणाचं आहे?
आपलं की.
त्याचं काय सांगितलं?
हे वासरूला मागितलं.
हां.
24-25 पर्यंत मागितलं.
मग तुम्ही काय सांगितलं?
पण सांगितलं शेवटी फायनल 26.
26 सांगितलं. ओके. आणि याचं?
बैलाला मागितलं तरी 40-39. आपला फायनलचा आकडा 40.
ओके. अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
सगळं कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. Mobile number?
7498.
7498.
02.
02, हां.
00.
00.
32.
32. तुमचं नाव?
गोरख राठोड.
गोरख राठोड. आता अल्पेश पाटील भाऊ, वरखेडी का नाही केला? दादा, थोडं गुरुवारच्या दिवशी आईची तब्येत बरोबर नव्हती, मी दवाखान्यात घेऊन गेलो होतो. त्याच्यानंतर महेंद्र सोनवणे, संपूर्ण बाजार शांततेत दाखवा, किमती व्यवस्थित सांगायला लावा सटाणा. हो भाऊ, नक्कीच. भारी काम करता दादा तुम्ही. Thank you Firoz भाऊ. नथुराम हाय. सागर तायडे, मोठ्या मापाचे बैल दाखवा. भाऊ, थोडं सीझन आता आवरला गेलेलं आहे, तरी मी शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये बाकी व्यापाऱ्यांच्या देखील मी व्हिडिओ शूट केलेले आहेत, ते देखील बघा. योगेश भांबरे, नामपूर बैल बाजार थोडा आता आवरण्यात आलेला आहे, म्हणजे शांतता आहे. मसूर वासरं दाखवा. मसूर वासरं बाजारात कमी मिळतात. नेरी बाजार भाऊ, ज्या दिवशी नेरी बाजार असतो त्या दिवशी नेमका धुळा बाजार असतो आणि धुळं मला जवळ पडतो मोजून 7 किलोमीटरवरती आणि नेरी मला पडतं मित्रांनो 90-95 किलोमीटर. तर बराच एवढं लांब. आता सीझन पण आवरला गेलेलं आहे. आता हा दिसतो आहे वालजिरी पिंपरखेड.
नाही नाही.
फिर किसका?
यांचं.
किनका है शेठ, किनका है? नांदगाव साकोरा का है क्या? ओके, मुझे लगा आपका है. क्या सांगता हो सेठ? क्या बोले उसके? चल रहा हूँ.
थोडा टाइम रुकते ते.
हाँ, आप ही ले रहे क्या? हाँ, ले लो ले लो, कोई बात नहीं. मित्रांनो, व्यापारी घेतात त्याला, काय हरकत नाही. त्यांचं चालू आहे तिकडे सौदा, घेऊ द्या. हा, इकडे एक वासरू दिसलं बघा मित्रांनो. एक स्पेशल वासरांचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्हाला बघायचा असेल ना तर दुपारनंतर पडेल. त्याच्यानंतर व्यापाऱ्यांची देखील दावण शूट केलेली, ते देखील तुम्हाला बघा. अनवर शेटकडं जा ना भाऊ, त्यांचा एक व्हिडिओ टाकला भाऊ मी, एक सकाळी सकाळी एक सौदा घेतला, तो बघा नक्की चॅनलवरती टाकलेला आहे मी. सकाळची बोनी त्यांचीवाली, कारण की तिकडेच भरपूर युट्यूबर आहेत, तर आपण थोडा मग तुम्हाला हा देखील बाजार दाखवणं गरजेचं आहे. भाऊ, काय किंमत सांगितली याची?
35,000.
35,000. आदत आहे का?
आधा ते.
चालतं छकड्याला?
हा.
चालतं. लागली बाजारात काय मागणी? मागणी लागली काही? कितीची?
24,000.
हां, 24ची लागली का?
24,000 पर्यंत.
तुम्ही काय सांगितलं फायनल?
आम्ही फायनल 31,000 सांगितलं.
एकटी सांगतो. 2 मिनटं इथं पाणी टाका थोडं, मोबाईल गरम झाला थोडं, थंड झाला. अरे भाई. ठीक आहे. मित्रांनो, थोडं गरम गरम वातावरण आहे संपूर्ण. वातावरण गरम झालेलं आहे संपूर्ण पावसात, त्याच्यामुळे मोबाईल देखील गरम होतोय, थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, काय हरकत नाही. पण तुम्हाला फक्त शेतकऱ्याचा बाजार मला दाखवायचा आहे, बाकी इतर बाजार मी शूट केलेला आहे. भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
काय करतो?
चॅनलला टाकायचं आहे, बाजार भाव टाकतोय चॅनलला.
पेपर नाका द्या ना इकडे.
जय खानदेश भाऊ, जय खानदेश. संकेत पाटील प्रेम, धन्यवाद भाऊ. 15,000पर्यंत आहे का बैल? नाही भाऊ, 15,000पर्यंत बैल नाही भेटणार, तसाच बैल भेटेल मोडलेला. नमस्कार दादा, संतोष बाग. सांगताय का मोबाईल नंबर?
नाही, माझा नंबर पाठ
ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. महादेव वाघ, नमस्कार दादा. संतोष वाघ. म्हैसूर वासरं दाखवा. म्हैसूर वासरं दादा बाजारात खूप कमी येतात. हे बघा, हे दिसलं म्हैसूर वासरं. भाऊ कुठले?
येवला.
येवलाचे. काय किंमत सांगतो याची?
26,000.
26,000 रुपये किंमत सांगतो. काय लागली बाजारात मागणी?
हा, मागे 20,000ला मागितलं.
किती? 20ला मागितलं. तुम्ही काय सांगितलं फायनल?
फायनल देऊन टाकू 23,000 रुपये.
23ला. मोबाईल नंबर सांगा.
8010.
8010.
40 65 23.
40 65 23.
65 23.
आपलं नाव?
साहेब ड्रायव्हर एरंडगाव.
साहेब ड्रायव्हर एरंड. Thank you Adinath भाऊ, सगळे यूट्यूब धन्यवाद. दादा मी पुढच्या शनिवारी येईल. या नक्की या भाऊ, भेटू. गोकुळ सोनवणे, राम राम दादा, राम राम. शेड्यूलवरून पाहत आहे. सागर तायडे, मला एक बैल घ्यायचा आहे. या भाऊ नक्की बाजारात. शेठ नमस्कार, काय आणले आज?
दोन गोरे.
हे दोन गुर आणले का? काय सांगता शेठ यांचं वालं?
85.
85 सांगता. कामाची बोली सगळी घरी दाताला करतात का?
हो, गाडी वक्कर गरीब सगळ्या गोष्टी करतात ते.
अच्छा, दोन आणले काय?
दोन.
मोबाईल नंबर सांगा शेठ.
927271
927271 0217.
0217.
तुमचं नाव बी सांगा.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर चौधरी तरवाडे.
नाही, तुम्हाला एक माणूस गाडीमध्ये बसा.
सांगोडसा बाजारला यायला जमेल का दादाला? लांब आहे म्हणून जमणार तर नाही. तर चला थोडं अजून पुढे जाऊ. थोडं थंड वातावरण झालं ना मित्रांनो, तर भारी काम होते. बाजार हा आता बऱ्यापैकी आवरला गेलेला आहे बरं. मालेगाव म्हैस बाजार, शेतीचे खोंड मित्रांनो. हो, जर तुम्ही बाकी आपले ऑफलाईन व्हिडिओ पण बघा. इकडे झालं. हो सर, झालं का?
करताय ना आता, झालंय.
करताय का?
थोडस बाकी आता.
व्हायचं बाकी.
हा, शिजलंय.
संतोष, पाऊस चालू नाही का तिकडे? नांदेड जिल्हा लोहा तालुका पाऊस चालू आहे. क्या बात आहे, छान आहे मित्रांनो. पण चाळीसगावच्या संपूर्ण आजूबाजू परिसरामध्ये भरपूर पाऊस आहे. जसं माझा पट्टा धुळं असेल, धुळे पट्ट्यामध्ये भरपूर पाऊस आहे. चाळीसगावच्या आजूबाजू परिसरामध्ये भरपूर पाऊस आहे. फक्त चाळीसगाव सुटून जातो. भाऊ दिला का? केवढा दिला?
59ला.
59ला दिला का मित्रांनो? ताप मारले, 59ला दिला. हा भाऊ, घेणारे कुठले हो?
चढ.
तळई. कोण आहे घेणारे?
मी.
तुम्ही का? काय ना तुमचे?
नाना गजबे.
नाना गजमल.
नाना गजमल.
गजमल तडे.
मित्रांनो, तळायचे 65ला दिले बघा. लाईव्ह झाला इथं 65ला सौदा आता हा. भाऊ, सर्वांपेक्षा तुम्ही खूप भारी का बनवता व्हिडिओ. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. बैलपोळा सामान दाखवा. मित्रांनो, बैलपोळा सामान दाखवेल, फक्त थोडा अजून सामान आलेलं नाही पाहिजे तसा. ज्या दिवशी बैल बाजार बैलपोळाचे इथे 2-3 बाजार असतील ना पुढचे, तेव्हा मी तुम्हाला जवळपास सगळ्या बाजारातले दाखवेल. म्हणजे धुळे बाजार असेल, चाळीसगाव असेल, त्याच्यानंतर जे जे बाजार मी करतो वरखेडे वगैरे असेल, त्या बाजारातले तुम्हाला 7-7 जोड नक्की दाखवेल. हे बघा, म्हैसूरमध्ये कोण दिसलं. ए दादा, कुठले?
याची सांगवीचे.
सांगवीचे. काय किंमत आहे जेवली? दिले का? केवढे दिले? 27ला. मित्रांनो, 27, 26, 27. चालेल, ओके, काय हरकत नाही. शर्यतीचेच कोण दाखवतोय मित्रांनो, जे दाखवलं तुम्हाला मी. प्रेम गेमिंग भाऊ, वासरू दाखव. वासराचा स्पेशल व्हिडिओ बनवलाय भाऊ. प्रेम भाऊ, मच्छिंद्र लगड अनुराग दावण दाखवा.
जाना शेती जाना चालू तिथं, इथं जाणं, हे जाणं चालू नेवार इथं जाणं मग बबलू जा.
मित्रांनो, कुठं चालू यार? ये
बैल आहे भाऊ आपले. चालू ना, सहा सात ते
दिले का मित्रांनो?
दादा ते जवानी.
6-7 ते
75,000ला मागताय.
75ला मागताय. काय सांगितलं मग?
शेवट 90 सांगितले.
शेवट 90 सांगितले. मित्रांनो, व्हिडिओ सगळ्यांना दाखवा. तुमचे मित्र असतील, व्हॉट्सअपला लिंक पाठवा. जो कोणी चालू जॉईन झाला असेल व्हिडिओला, त्याने पहिल्यापासून व्हिडिओ मागे घ्या आणि पहिल्यापासून व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आनंद मिळेल आणि बाजार तुम्हाला घरी बसता बघायला भेटेल. मित्रांनो, लाईक करा. 308 जण आहेत आणि या 308 पैकी फक्त 19च लाईक करा. 400 झाले बघणारे आणि फक्त 19 लाईक आहेत. लाईक वाढवा प्लीज. कशी झुपा
उपाटी दोन्ही कांदी.
उभाटे दोघी खांदी.
सहा सहा दात.
किंमत काय हो?
एकदा.
एकदा लागली काही मागणी?
हो हो, मागली लागली लागली.
किती ती?
75ला.
75ला.
75ला लागली दादा.
मोबाईल नंबर सांगा.
ते सांग बेटा, तुझा नंबर सांग.
सांग मोबाईल नंबर.
70 20 78 07 04.
70 20 78 0704. तुमचं नाव?
मयूर पानकर.
मयूर पानकर. मित्रांनो, 300 जण पाहताय, फक्त 25 लाईक आहे. प्लीज लाईक वाढवा, म्हणजे मला देखील बघायला व्हिडिओ बनवायला चांगला वाटेल. लाईक वाढवा, फक्त लाईक वाढायला कुठलेही पैसे लागत नाही, कुठे फिरायला लागत नाही. हे भाऊ कुठले?
जातेगाव.
जाते गाव. काय किंमत सांगायला?
सांगाल 35 आला.
35,000. ओके. दाताला हो करतात ते शेती काम सगळं पूर्ण कंप्लीट.
दाताल कडदात. कंप्लीट चालू एकदम गरीब मार.
गरीब आहे का? मोबाईल नंबर सांगा.
93 25 58 28 15.
93 25 58 58
28 15.
93 25 58 28 15.
58 28 15.
तुमचं नाव?
सोनू सोपान पवार.
सोनू सोपान पवार. गाव जाते गाव. शेतकरी का? मालेगाव म्हैस बाजार. कुठले?
1600.
पळाशी. शेतकरी का?
शेतकरी.
काय किंमत सांगितली याच्यावाली?
42 जाव.
42. दाताला किती?
4 लाख.
4 दात. कामाची बोली?
गाडा वखर.
गाडा वक्कर. गरीब का?
गरीब.
लागली बाजारात काही मागणी?
मागितलं आता
34 पर्यंत, 34.5.
34, 34.5 मागितला. काय अपेक्षा आहे आपली?
होती 38 पर्यंत असं.
मोबाईल नंबर सांगा.
9850 727730.
9850 727730, 727730. काय नाव?
संजय भड.
संजय भड.
भड.
गाव कुठलं म्हणले? पळाशी.
पळाशी, पळाशी.
तालुका?
नांदगाव.
नांदगाव. ओके. जो कोणी चालू जॉईन झाला असेल सगळ्यांना विनंती आहे की व्हिडिओ पहिल्यापासून बघा. आज आपण मी जो तुम्हाला बाजार दाखवतोय हा बाजार चाळीसगावचा बाजार आहे. तालुका चाळीसगाव आहे, जिल्हा जळगाव आहे. बाजारचा वार शनिवार आहे. आजचा लाईव्ह बाजार तुम्ही पाहताय 20 जुलै 2024चा. आणि मी खास करून शेतकऱ्यांच्या पट्ट्यामध्ये, बाकी काही व्यापाऱ्यांच्या दावणी ते तुम्हाला मी दुपारनंतर ते व्हिडिओ बघायला भेटतील ऑफलाईनमध्ये. आणि जे लाईव्ह चालू आहे लाईव्ह तुम्हाला मी शेतकऱ्यांचा बाजार संपूर्ण पट्टा दाखवतोय. शेतकऱ्यांचा जरी बाजार असला मित्रांनो, तरी इथं जास्त करून व्यापारी तुम्हाला बघायला भेटेल, तरी काय हरकत नाही. चला, हा बकासूर दिसला इथं. बकासूर कोणाचा बघू आता. हा भाऊ, कुठलं गाव?
शिरसगाव लौकी.
शिरसगाव लोटी. काय किंमत सांगितली?
याची सांगायची किंमत 28,000.
28.
28.
दाताला?
दुसरं आहे.
दुसरा आहे. कामाची बोली?
हलक्या हलक्या कामाला समजा गाडी वखर हलका हलकं.
अर्धा अर्ध्या कामाला. हलका हलका म्हटलं, अर्धा अर्ध्या कामाला म्हटलं. आता अर्धा अर्धा काम कसं असावं?
गाडी वखर आपलं फळी मारायची मकात कोळपा हाकायचं.
गाडी मग कर चालतं. हलका हलका.
आखी माखा कोळपली.
आखी मग का कोडपली का?
कार्यक्रमाला कोळपा याला तुला शहाणा बैल होता.
हो का? लागली काय बाजारात मागणी?
मागणी लागली ना.
मागे लागली ना 21 22.
कितीची?
22, 21, 22.
21-22. मोबाईल नंबर सांगा.
72 64 96 17 00.
7264 9617 00. काय नाव?
दीपक उत्तम पाटील.
दीपक उत्तम पाटील. अर्थ का?
नाही नाही, बैल एकदम बरे बाय माणसं पोराच्या हाताच्या.
हा का?
तुमच्या हातात घे ना.
अच्छा अच्छा, काय हरकत नाही. मित्रांनो, ही एक जोडी दिसते भुऱ्यामध्ये. ए भाऊ, कुठले कुठले? चांदवडचे का? मित्रांनो, चांदवडचे. वाड्यावाले दिसते काय काय माहित. का बरं बाबा, का बरं बडो काढू चोरून आणले का बाबा?
युट्यूब मग सोना फोटो काढा नंतर.
म्हणून फोटो नाही काढायचा का? अहो ते युट्यूब वाले बाबा जाय ना काढून जाईल.
ए भाऊ, गाव कुठलं म्हणले?
सुतारखेडा, सुतारखेडा.
सुतारखेड, तालुका नांदगाव का चांदवड का?
चांदवड, चांदवड.
ओके. काय किंमत म्हणले?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. त्या बात लागली बाजारात काय मागणी?
हा, लाख.
कितीची?
लाख, लाख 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 रुपये.
लाख लाखची लागली. काय अपेक्षा आपली फायनल?
1.31.
1.31. मित्रांनो, 1.31ची अपेक्षा आहे भाऊला. लाखची मागणी लागली म्हणे. मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहात तर मग माझं एक मत आहे, तुम्ही येताना बैल तरी दोन आणत चला. नाही शिंग तुमचं बनवायचं जमत तर बैल तर दोन चला, म्हणजे घेणाऱ्याच्या तर नजरेत बसेल. Mobile number?
मला सारखं आला.
9373005398.
937300 5398.
5398.
काय नाव भाऊ?
सचिन गांगुर्डे.
सचिन गांगुर्डे. सगळी गॅरंटी?
हा, सगळे
दाताला करतात का?
होईल.
झाले का? ठीक आहे.
आकाश भाऊ, साकेश्वरचे बैल कुठे आहे? संकेश्वरचे बैल नाही भाऊ या बाजारात. या बाजारात तुम्हाला बाकी बेला चाकण. हो नमस्कार दादा, काय म्हणते, काय चालू आहे पाराडा बाजार वगैरे? व्यवस्थित चालू आहे. ओके. इकडे वाजता दिसू राहिले. संकेश्वर बाजार लय लांब आहे. बैल कुठे आहे? इथं नाही आहेत. दादा तुम्ही आता बकरी बाजार दावा. बकरी बाजार भाऊ आवरला गेला या टाईमला. बकरी बाजार नाही, 11पर्यंत बकरी बाजार असतो.
जोडी
सरिता रवींद्र जाधव मस्त, धन्यवाद ताई. भाऊ वासर 5 4-5 होते, चांगली वासरू दाखवा. भाऊ स्पेशल व्हिडिओ आहे तो बाबा बघून घ्या. गावठी खिल्लार दाखवा. गावठी खिल्लार, हे गावठी खिल्लार कोणाचं आहे?
आपलं
तुमचं आहे का? काय किंमत?
30,000.
30,000. दाताला हो?
आधार.
आदत आहे का? ओके. नमस्कार नमस्कार. झुपलाय छकड्याला?
गाडीला चालेल.
गाड्याला चालू आहे का? गरीब आहे. काय लागली का बाजारात?
मला मागते 21 पर्यंत,
कितीची? 21. आपली अपेक्षा 25.
25 पर्यंत.
एकच आहे का तो?
हो एकच.
कुठलं गाव?
मनमाड. मनमाड.
मनमाडचे का?
साडे गाव आहे मनमाडचं.
आजचा एक वाजता राहणार किती भाडं लागलं?
1500 रुपये दोन बैल आणेल ना.
दोन बैला म्हणजे 1500 लागलं. Okay. Mobile number?
88 30 84 62 75 75.
88 30 84 62 75. तुमचं नाव?
कुलदीप ठाकरे.
कुलदीप ठाकरे. चालतं, ठीक आहे. मित्रांनो गावठी खिल्लार, हे इकडे दुसरं गावठी खिल्लार पाहायला भेटते बघा. कुठले दादा?
पानेवाडी.
पानेवाडी, मनमाड. काय किंमत याची?
55.
55. एकटा आहे का? दाताला करदात.
कर्जात.
मित्रांनो 55 किंमत सांगताय, दाताला करदात हे.
आराम.
हो.
माझा काला घ्यायचा भाऊ? मग बैल आहे त्यांचे आमचे कुठे बैल आहे?
मोबाईल नंबर सांगा.
99 21 83 02 14.
99 21 83 02 14.
14.
तुमचं नाव?
विजय नागरिक, पानेवाडी.
विजय नागरे, पानेवाडी.
पानेवाडी.
ओके.
मला तर कधी मी लवकर कोणी बनलं ना फोटो टाकते लवकर टाकायला आपली इच्छा नाही.
मित्रांनो बैल वगैरे चांगले आलेले आहेत शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये. भाऊ करण वासरू दाखवा. भाऊ थोडा दम धरा फक्त प्लीज. मी तो बाजार शूट केलेला आहे. स्पेशल वासरांचा एक व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ मी शूट करून ठेवलेला आहे, फक्त तो ऑफलाईनमध्ये दाखवेल, कारण की मी फक्त शेतकऱ्यांचा जो बाजार आहे हा लाईव्ह दाखवतोय, कारण की जेणेकरून आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांना जर एखादी जोड आवडली, एखादी बैल आवडला तर तो शेतकरी इथं असल्या असल्यास तुम्ही खरेदी करू शकतात आणि तुमच्या गावाला तुम्ही घेऊन किंवा तुम्हाला बाजारापर्यंत यायला टाईम भेटेल, यासाठी तुम्हाला मी बाजार दाखवतोय, हे दाखवतोय लाईव्हमध्ये. कुठले हो?
ना तळवाडे.
कुठले?
तळवाडा तळवाडा.
तळवाडा चालू. मित्रांनो दोघांनी एक एक दुधाचा दात पाडला आहे, म्हणजे आदत धरून चला. काय किंमत म्हणले?
65,000.
65,000 रुपये. लागली बाजारात काही मागणी?
हा लागली.
कितीची?
लागली 50-55.
50-55.
ओके, मोबाईल नंबर सांगा.
90 21 19 59 40.
90 21 19 59 40. तुमचं नाव?
गोकुळ बापू निकम.
गोकुळ बापू निकम. मित्रांनो, एक कमेंट आहे, भारी कमेंट आहे. कुठे गेले? शेतकऱ्यांचे करंट वासरं दाखवा, हनुमान तोंपे. मित्रांनो, शेतकऱ्यांकडे करंट वासरू नसतात, व्यापाऱ्यांकडे असतात. याचं मागचं सांगायचं कारण असं की व्यापारी त्यांना मारून मारून करंट करून टाकतात त्यांच्यामध्ये, आणि शेतकरी काय त्याचं घरात असतं, जीवात असतं, म्हणून तो मारत नाही बऱ्याचदा. आणि तो जसं शांततेत उभा आहे तसा बैल त्याचा वासरू त्याचं उभं असतं. व्यापाऱ्याकडे असलं म्हणजे व्यापारी त्याला गरम करतो, त्याच्याशिवाय नजरेत बसत नाही तुमच्याही घेणाऱ्यांचा. म्हणून तुम्ही बऱ्याचदा शेतकऱ्याकडे न घेता तुम्ही व्यापाऱ्यांकडे घेता आणि ते 2-5 हजार रुपये जास्त देता. हे देखील मी बघितलं आहे, बऱ्याच दिवसापासून बघतोय. तर जे वास्त्र आहेत हेच वास्त्र व्यापाऱ्याकडे गेले का 2-4 आर आठ होतून वास्त्र गरम होऊन जातात, मग तुम्ही घेऊन घेतात. शेरे बैल पोपट थोरात, या बाजारामध्ये काही भामटे व्यापारी आहेत. मित्रांनो, जरा सावधान राहा, विक्री सावधानगिरी करावी, माझे पैसे बुडावले आहेत. असू शकतं पोपट दादा, 100% प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला कोणी कोणी भेटतच, व्यापारी असेल, शेतकरी असेल, प्रत्येक बाजारामध्ये ते म्हणतात ना, वाढवंट असलं की एखादी माती खावरी असतंच, हे प्रत्येक बाजारामध्ये. पण याचा अर्थ असा नसतो की संपूर्ण बाजार वाईट किंवा मग संपूर्ण व्यापारी वाईट. बऱ्याचदा आपण जर फसलो तर आपण संपूर्ण बाजार असेल किंवा मग संपूर्ण तालुका असेल त्याचं नाव आपण खराब करत असतो. पण तुम्ही जी कमेंट केली ती योग्य केली की काही भामटे व्यापारी म्हणले, म्हणजे अशा तुम्ही जी कमेंट केली ती योग्य केली. चला चालूच कोणतरी मला कमेंट केली शेरे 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 बैलांची. हे शेरे बैल आहेत आणि बैल व्यापारी पारोड्याचे भटूदादा पाटील. शेठ नमस्कार,
नमस्कार.
काय किंमत यांची?
एक नाही 55 सांगा नाही, 50 लेना आहे दादा.
हां, 55 सांगायची, 50 घ्यायची.
हां, 50 लेना आहे.
भटूदादा, कामाची गॅरंटी सगळी का?
बरी बटी गॅरंटी, 1 रुपया देऊ नको.
1 रुपया द्यायचे ना?
आरामना पैसा नाही दादा.
बरोबर.
100 नोटवर येस.
हां,
50,000 लागी येणार कमी नाही.
50,000 लागती, 100 नोट बैल जावा ना.
हां हां, 1 रुपयावर गॅरंटी आहे.
मित्रांनो, 50,000 मध्ये जोड भेटेली आणि 100 रुपये द्यायचं, जोडी घेऊन जायची. 50,000ची जोड 100 रुपयेमध्ये जुपून घ्या, मग जुपून पैसे द्या.
दावा आहे.
हा,
जेवणा झाला, एक दावा झाला दादा.
एक एक उजवा चालतो, एक डावा चालतो.
हा,
ओके, मोबाईल नंबर सांगा बटू दादा.
मी सांगा दादा, तो भाऊ येणार ना.
अच्छा चालेल, ठीक आहे बटू दादा. मोबाईल नंबर नाही, पारोळ्याचे व्यापारी नाही.
बाब्या बाब्या ना तो ना.
लाईव्ह चालू आहे ना, मग मला बॅग जाता येणार ना.
काय सांगितलं?
ओके मित्रांनो, यांचा नंबर माझ्याकडे सेव आहे, पण लाईव्ह असल्या कारणाने मला बॅग जाता येणार नाही.
तेच ना, 55 सांगा नाही दादा, गॅरंटी आखली दिन पैसा,
हा बघा, आता इकडे ह्या वट्टा संपूर्ण आवरण्यात आलेला आहे, सीझन आवरलं गेलेलं आहे बऱ्यापैकी. चला काय हरकत नाही, जे तुम्हाला दाखवलं
दिन पैसा जेवा ना. पाहिजे खुर्ची माणूस खुश, गॅरंटी गेली गाडी नाही आप्पा.
मी नाव पण सांगू शकतो त्या व्यापाऱ्याचं. <laughs> जाऊ द्या भाऊ, राहू द्या, काय हरकत नाही. बघा तुमची इच्छा सांगायचं सांगा, आपलं काही नाही तिथं. <laughs> सांगून द्या, काय हरकत नाही. तुमचे पैसे बुडाले असतील तर तुम्ही सांगू शकतात नाव, म्हणजे जेणेकरून काय आहे. भाऊ नमस्कार. शांत कुठे?
आपली जोडी आहे. इथं आपला मावडी जोडी आहे, चांगली आहे, मुख्य पण बैल आहे, एकदम गॅरंटीचे बैल आहे.
हां, अच्छा अच्छा.
हा,
मग आता दाखवता का जाऊ?
इथं गाडीला बांधलेले त्याला ते बिगर कलर देल गाडी आहे का तिथं बांधलेले, गॅरंटीचे बैल आहे, आकलून पैसे द्या, 8 दिवस आकलून घ्या मग पैसे द्या.
हां, हो, हां, चालेल, ओके.
हा, काही म्हणतो नाही.
बँक जाणे म्हणजे काय होतं असतं म्हणजे मला समजलं नाही. सूरज देशमुख काय कमेंट, ही कमेंट नाही समजली. बँक जाणे. तुमचे बैल दाखव. कुठले तुम्ही?
सटाणा.
सटाणाचे. काय किंमत बैलांची?
55,000.
55,000 रुपये. दाताला पूर्ण हा ना?
हा,
कामाची गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
गरीब माणसासाठी स्वस्तात बैल.
55,000. कुठं होईल फायनल?
50,000.
50ला. मोबाईल नंबर सांगा.
8329 8329 900331.
8329 900331. तुमचं नाव?
मनोहर वानले.
मनोहर बांधले.
वानरले.
चालेल, ठीक आहे. बॅक जाणे म्हणजे काय? बॅक जाणे म्हणजे काय? म्हणजे मागे जाणं. बॅक जाणे म्हणजे मागे जाणे. पण तुम्ही कुठलं मला समजलं नाही तरी कमेंट, ठीक आहे, हरकत नाही. हे बघा म्हैसूरमध्ये चालले. हो भाऊ, काय सांगता?
तिचे 38 सांग.
38 सांगायचे.
30ला देऊन टाकू.
दाताला 6,000.
6 ते
30 देऊन टाकशाल? काय बात मित्रांनो, 30 देऊन टाकतील. मोबाईल नंबर सांगा.
8308 48 0323.
8308 48 0323.
भारत आहे नांदगाव.
भारत आहेर. गाव नांदगाव.
नांदगाव.
गरीब आहे ना?
गरीब एकदम.
चालतं शेती कामाला. भाऊ गाय बाजार दाखवा. मित्रांनो, गाय बाजार देखील शूट केलेला आहे, तो देखील मी तुम्हाला दुपारच्या व्हिडिओमध्ये दाखवेल नक्कीच. अनोर शेटचा एक सौदा टाकलेला आहे, अनोर शेटचा एक व्हिडिओ मी टाकलेला आहे अगोदर. जर तो कोणी पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर जावा, तुम्हाला तो देखील व्हिडिओ बघायला भेटेल. आणि जो कोणी आता चालू जॉईन झाला असेल व्हिडिओला तर त्यांनी व्हिडिओ प्लीज पहिल्यापासून बघा. मागे व्हिडिओ जी खाली लाल रेषा चालत असते, पहिले व्हिडिओ ते थोडं टच करा, मग खाली एक लाल रेषा दिसते, ती लाल रेषेला मागे वळा, म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. मित्रांनो, म्हैस बाजार मी हा पुढच्या आठवड्याला नक्की दाखवेल आणि बकरी बाजार, गाय बाजार नाही दाखवणार, कारण की आपल्याला गाय बाजार दाखवलेला आहे मी. इकडं काकडी आहे कर नाही भाऊ, काकडी खाऊन राहिले.
हा, काकडी करू राहिलो भाऊ.
इकडे मसाला काकडी आहे. चालेल. तर मित्रांनो, हा होता शेतकऱ्यांचा बाजार जो जवळपास 27-28 मिनिटाचा मी तुम्हाला दाखवलेला आहे. नमस्कार, नमस्कार. मित्रांनो, परत एकदा सांगतोय, जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जो कोणी व्हिडिओला अजून कोणी लाईक केला नसेल लाईक करा, कमेंट करा. आणि जो आता कोण जॉईन झाला असेल त्यांनी पहिल्यापासून बघा. तुमचे मित्र असतील, ज्यांचे व्हॉट्सअप ग्रुप असेल, ज्यांना बैल बाजाराबद्दल आवड असेल तर त्यांना देखील व्हिडिओ वगैरे पाठवा. हा हो, आता एवढा बाजार आवरला गेलेला आहे. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, धन्यवाद.
सेठ.